नमस्कार, आरुष आणि आर्यंशच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे, जिथे मी त्यांची धमाल मस्ती आणि अदर ॲक्टिव्हिटी दाखवत असते. तर आम्ही आता आलो आहे आत्या आजीच्या घरी. समोरच जात्यावरती दळण दळलं जात आहे. छान ऐसपैस अशी जागा, पडवी, अंगण, छान अशी कौलारू घरं समोर तुम्ही बघताच आहात. आता मी आर्यंशची एक धमाल रेकॉर्ड केलेली आहे.
कोण आहे खाली?
तर खाली बेडच्या खाली एक पिशवी ठेवली आहे, त्याला तो सारखा बघून बघून घाबरतो आहे.
कोण आहे? कोण आहे? पिशवी आहे ती.
तर यापुढची धमाल आपण बघूयात.
ए टकलू, टकलू सारखा वाकून बघ, त्याला वाटतं काय काय माहिती, घाबरला तो. कोण आहे? कोण आहे? पिशवी आहे ती, पिशवी, बाकी काय नाही.
पिल्या कुठं मारली नेला का प्यायलाच नाही कुठं.
खाऊ आला, खाऊ, बिस्किट आला, बिस्किट
पिल्लू तो सांगितलेलं कळत नाही.
घे.
नेट संपवू नको तरी.
कोण आहे? कोण नाही? <laughs> डरपूक आहे बाबू, डरपूक. खा बिस्किट खा, अहो बिस्किट खा. आर्या बिस्किट खा, बिस्किट खा, खा खा खा. ते नाही, आधी हातातलं घे. अरे एवढं हातातलं खा आधी, एकच खायचे अजून ते दोन. बापरे, <laughs> तो खाली पिशवी ठेवली तो घाबरतोय नुसता.
कुठली पिशवी कसली आहे?
ती बघा तिथे खाली कोपऱ्याला आहे.
हा, ती उशीर आहेत माझी. तिथे कोण आहे? माधू आहे, माधू आहे.
काय आहे? काय बाबू?
बघायचं बघ.
हे बघ, ही पिशवी होती बघ, या पिशवीला घाबरतोय तो मगासपासून बघून, तुला समजत नाही काय आहे ते. अजून भीती वाटते, अजून भीती वाटते.
तर आर्यंशची धमाल तुम्हाला कशी वाटली?
हातात देऊ? हे बघ, हे बघ, काय काय?
2 दिवसांनी आम्ही मुंबईला यायला निघणारच होतो, म्हणून आत्या आजीला निरोप द्यायला आलो.
आजीची पान सुपारी असेल.
औषध आहे.
त्यांचा आशीर्वाद घेऊन आम्ही घरी यायला निघालो.
औषध आहे, औषध.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? जर का आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
हा, चला बघू दोन बघून तर येऊया आपण.
धन्यवाद.